नमस्कार, Cook With Vandana Datir recipe मध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लाल भोपळ्याचे फायदे शरीरासाठी खूप चांगले आहेत. चला तर मग बघूयात, सुरुवात करूया. आरोग्यासाठी लाल भोपळा खाणं खूप फायदेशीर आहे. ते केस आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ही भाजी खाल्ल्याने शरीरात ऊर्जा राहते. भोपळ्याच्या बियामध्ये सुद्धा भरपूर व्हिटॅमिन, मिनरल्स असतात. लाल भोपळ्यात फायबर, पोटॅशियम, जीवनसत्व अ आणि क सारखे पोषक घटक भरपूर असतात. त्यामुळे ते शरीरात
ऊर्जा तयार करतात,
रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, डोळ्यांचे आरोग्य सुधारते, पचनास मदत करते, तसेच वजन कमी करण्यासही मदत करते. हाडांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे लाल भोपळा. कशी वाटली आरोग्यदायी व्हिडिओ? आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर यासारख्या अनेक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.